फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं की नाव आहे रसिका ब्लॉग. कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि आजचा दिवस स्वामींच्या कृपेने तुमचा आणि तुमच्या परिवाराचा मस्त आणि चांगला जाऊ ही स्वामींचरणी प्रार्थना. चला तर तुम्ही थंबनेल पाहिलं असेल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले एक छान असा व्हिडिओ. तर तुम्ही माझ्या पाठीमागचे व्हिडिओज बघितलेत का? बघितले नसतील तर जाऊन बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओज येण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे की तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. व्ह्यूज तर येतातच आहेत माझ्या चॅनलला, तर तुम्ही नक्कीच माझे व्हिडिओज बघा. आणि त्याच्यावरती माझं इंस्टाग्राम ID आहे, माझा फेसबुकचा ID आहे, तुम्ही तिथेही मला कनेक्ट होऊ शकता, तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या ब्लॉगला. तर आज तुम्हाला माहीतच आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की स्वामींच्या 5 प्रभावी सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि त्या जर आपल्याला करायला जमत नसतील तर तुम्हाला आता 30 तारीख आपली 31 मार्च जवळ येत आहे, अजून 2 ते 3 दिवस राहिलेले आहेत. तर 31 मार्चला आपल्याला अशी प्रभावी सेवा करायची आहे आणि सगळ्यांची इच्छा असते की वर्षातून एकदाच हा सण येतो आणि आपल्याला असं वाटतं की मी स्वामींचा पूर्ण दिवस किंवा 3 दिवसाची सेवा करेन, 21 दिवसांची सेवा करेन, 7 दिवसांची सेवा करेन, असं पारायण करेन आणि असं पारायण करून मी स्वामींच्या सेवा करेन, असं सगळ्यांची स्वप्न असतात. आपण वेगवेगळ्या प्रकारे किंवा मठामध्ये जाऊन मी हे करेन, असं सर्वांनी काहीतरी विचार केलेला असतो की असं मी करेल. पण काय होतं ना, कालांतराने आपल्याला वेळ भेटत नाही आणि आपण जे ठरवतो ना ते आपलं होतच नाही. सो त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 31 मार्च या दिवशी सोमवार येतो आणि त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. एकच दिवस आपल्याकडे भेटतो आणि तो वर्षातून एकदाच येणारा हा दिवस आहे आणि या दिवशी स्वामींची सेवा केल्याने तुमचे किती पण दुःख असू द्या, किती पण कष्ट असू द्या, ते नक्कीच दूर होतात. आणि एकदा तुम्ही हा प्रयत्न करून बघा, म्हणजे ही सेवा एकदा करूनच बघा तुम्ही, की इतर वेळेस आपल्याला वेळ जमत नाही किंवा आपण 3 दिवस करतो आणि चौथ्या दिवशी आपल्याला असं वाटतं की पुन्हा मग काहीतरी अडथळे येतात आणि मग ते राहून जातं. सो आपण एकाच दिवसात हे पारायण पूर्ण करायचं आहे आणि त्या पारायणाचं उद्यापन कसं करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ तर मी आधी सांगितलेलाच आहे, पण आज आहे मेन म्हणजे उद्यापन कसं करायचं. तर सकाळी लवकर उठायचं आहे तुम्हाला. तर सकाळी लवकर उठून सगळ्यात पहिले आपली देवपूजा करायची. कसंही करून आपल्याला स्वतःसाठी ॲटलिस्ट एक दीड तास तर तुम्ही काढू शकता स्वतःसाठी. तसंच सोमवारी तुम्हाला सकाळी लवकर उठून 1.5 तास तरी आपल्यासाठी काढायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या घरातले देवपूजा करायची आहे, गणपती बाप्पाची देवपूजा करायची, आपल्या कुलदेवतेचा कलश असतो किंवा कुलदेवतेचा फोटो असतो, त्या सगळ्याची पूजा करायची आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतरच आपण एक संकल्प ठेवायचा आहे की तुमची जी काही इच्छा आहे, तुमचे जे काही कष्ट आहे तुम्हाला ह्या वर्षी किंवा या महिन्यात या दिवशी काय करायचं आहे किंवा तुमची कोणती अशी इच्छा आहे जी बरेच दिवसापासून अधुरी आहे आणि ती तुम्हाला पूर्ण करायची, तर त्याचा संकल्प ठेवायचा की स्वामी तुमच्या कृपेने माझं हे काम आहे, माझं हे कष्ट हे दूर व्हावं, असा हा एक संकल्प ठेवायचा आहे. आणि संकल्प ठेवून तुम्ही काय करायचं आहे, आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. जसं की आपल्याला माहिती, आपण नेहमी स्वामींचं पारायण करतो, त्याच्यासाठी आपण एक चौरंग घेतो आणि चौरंगावरती आपण नवीन वस्त्र टाकतो, त्याच्यानंतर आपल्या गणपती बाप्पाची स्थापना करतो, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवतेची स्थापना करतो, वरुण देवाची स्थापना करतो. अशा प्रकारे देवांची स्थापना करून घ्यायची आहे. कलश मांडायचा आहे. कलशवरती जर तुमच्याकडे आंब्याची पानं नसेल तर खाऊची पानं असतात, आमच्याकडे खाऊची पानं म्हणतात त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. ते ठेवायचे आहेत आणि कलश ठेवायचे. कलशला लाल धागा बांधायचा आहे आणि कलशच्या आतमध्ये पाण्यामध्ये तुम्हाला अक्षदा टाकायच्या आहे, हळद कुंकू व्हायचं आहे, सुपारी टाकायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक नाणं टाकायचं आहे आणि व्यवस्थित पूजा मांडायची आहे. श्रीफळ ठेवायचं आहे. कोणतंही फळ जे तुमच्या घरात अवेलेबल आहे ते फळ तुम्ही ठेवू शकता. असं नाही की बाजारातून सगळ्या वस्तू विकत आणायच्या, पण जशी तुम्ही आपण गुरुवारच्या पूजेला कशी आपण पूजा करतो तर घर किती मस्त आणि प्रसन्न वाटतं ना, तर वर्षात आपण त्या 4 दिवसाची आपण किती वर्षातून वाट बघतो ना, तसंच आजचा हा दिवस जो आहे स्वामींचा प्रकट दिवस, तो आपल्यासाठी खूप चांगला असणार आहे. तर त्याही दिवशी अशी प्रार्थना करा की आपलं घर प्रसन्न, आपलं मन प्रसन्न, आपण केलेली सेवा बघून आपण स्वतःला प्रसन्न वाटलं पाहिजे, अशी सेवा करायची. तर व्यवस्थित मांडणी करायची आहे. असं नाही की कसं पण केलं आणि झालं, तर नाही. एक दिवस येतो तर त्या दिवशी आपल्याला मनापासून सेवा करायची. तर मनापासून कोणतं काम कराल तर त्याचा फळ तर आपल्याला नक्कीच भेटतं. तुम्ही पाहिलंच असेल आणि नसेल पाहिलं तर ही सेवा करून बघा एकदा, तर तुम्हाला त्याचं फळ नक्कीच भेटेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की मान्य व्यवस्थित झाल्यानंतर ना आपण निश्चय केलेला आहे, जो निश्चय आपण केलेला आहे तो मनात ठेवायचा आहे आणि प्रार्थनेला सुरुवात करायची. आणि सगळ्यात पहिलं तर आपण काय वाचतो, नित्य ते स्वामीस्तवन आहे, ज्याचं पुस्तक आपल्याकडे आहे ते स्वामीस्तवन पहिले वाचायचं आहे. त्याच्यानंतर ना आपण काय करतो की स्वामी चरित्र पारायण वाचायला सुरुवात करतो. स्वामींचे पूर्ण 21 अध्याय वाचायचे आहेत आणि ते जास्तीत जास्त आपल्याला 1 तास लागतो. जे नेहमी वाचतात ते 1 तासाच्या पण आधी वाचून कंप्लीट होतं त्यांचं, पण जे हळू वाचतात किंवा ज्यांना सवय नाही वाचायची त्यांना थोडासा वेळ लागतो, पण 1 तासामध्ये हे पारायण पूर्ण होतं. तर व्यवस्थित पारायण वाचायचं आहे आणि त्याच्यानंतर माळेचा जप करायचा आहे आपल्याला. आणि ते माळेचा जप तुम्ही कसं करता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असंच करायचं आहे. तुम्हाला जसं जमेल तेवढा माळांचा जप करता येईल तेवढा माळाचा तुम्ही केला तर चांगलंच आहे.
आणि त्याच्यानंतर ना आपली सेवा ही आपलं जे पारायण हे पूर्ण होतं आणि हे पारायण पूर्ण झाल्यानंतर ना आपल्याला करायचं आहे आपल्याला या सेवेचं उद्यापन, स्वामींचे जे जे पारायण केलं त्या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. आणि ते पारायणाचं उद्यापन करताना हे दोन गोष्टी आहेत, त्यातल्या तुम्ही कोणत्या करू शकता त्या तुम्ही तुमच्यावरती आहे. तर एक तर आहे तुम्ही घरामध्ये आपण बाहेरून पेढे किंवा काही लाडू वगैरे काय आणतो नैवेद्यासाठी, म्हणजे स्वामींचं गोड असं ठेवण्यासाठी, तर ते तुम्ही आणायचं आहे आणि ते तुम्ही बाहेर वाटायचं आहे. बाहेर कुठे आजूबाजूला देऊ शकता किंवा तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये देऊ शकता. एकतर तुम्ही घरामध्ये बनवा आणि ते घेऊन केंद्रामध्ये जावा आणि केंद्रामध्ये तुम्ही जर वाटलं तर त्याचा काय फायदा होतो ते तुम्ही ही सेवा केल्यानंतर, त्याचं उद्यापन केल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल. तर असं तुम्ही करायचं आहे. आणि दुसरी म्हणजे तुम्ही जर म्हणजे तुम्हाला जर कळायला भेटलं नाही, घरी तुम्हाला काही करता नाही आलं, तर नॉर्मली तुम्ही शिरा तर बनवू शकता. तर शिरा बनवायचा आहे आणि तोच आपण बाहेर वाटायचा आहे. बाहेर वाटा, घरामध्ये तर वाटायचं आहे आणि आजूबाजूलाही वाटायचं आहे. जर केंद्रामध्ये जाता नाही आलं म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, मेन म्हणजे आपल्याला जे आपलं घरात जे बनवतो आपण किंवा आपल्या आपल्या स्वतःच्या खर्चाने जे आपण आणतोय करतोय ते दान आपण, अन्नाचं दान आपण घराच्या बाहेर करायचं आहे. तर हे मेन करायचं, अन्नाचं दान करायचं आहे. म्हणजे आपल्याला जमेल तर, असं नाही की खूप जास्त द्यायचं आहे किंवा जशी तुमची कॅपॅसिटी आहे, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही शिरा बनवून घेऊ शकता किंवा खिचडी बनवून नेऊ शकता. 1.25 किलोची खिचडी आहे, खिचडी बनवून नेऊ शकता. बरेच काही वेगवेगळे प्रकार आहेत जे तुम्ही पटकन करता येतात आणि ते आपण देऊ शकतो. म्हणजे अन्नदान करायचं आहे आपल्याला, मेन सांगायचं म्हणजे अन्नदान करायचं आहे. आणि अन्नदानापेक्षा सगळ्यात मोठी सेवा कोणतीच नाही आहे. एखाद्या बोलतात ना भूक लागलेल्या माणसाला अन्न जर दिल्यानंतर त्याचं मन किती तृप्त होतं हे त्यालाच माहीत असतं. तेव्हा जो आशीर्वाद भेटतो ना आपल्याला, तो एक वेगळाच असतो. आणि तो असा आशीर्वाद फक्त तोच माणूस देऊ शकतो की ज्याला त्या गोष्टीची भूक असते. सो मला सांगायचं एवढंच होतं की म्हणजे तुम्ही अशा प्रकारे सेवा करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि आपण नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. आणि माझे पाठीमागचे पण व्हिडिओज तुम्ही नक्की बघा आणि माझ्या IDमध्ये जावा आणि तिथे इंस्टाग्राम ID आहे आणि फेसबुकचा पण ID, तिथे पण मला फॉलो करा. आणि स्वामींची सेवा ही आपल्याला वर्षातून एकदाच येते, तर मला वाटतं की तुम्ही ही सेवा करूनच बघा की तुमचा ह्याच्यामध्ये चांगलाच म्हणजे चांगलंच काहीतरी होईल तुमच्या ह्याच्यामधून. आणि प्रयत्न केल्याने कोणतीही गोष्ट वेस्ट जात नाही, आपली वाया जात नाही. प्रयत्नांच्या पाठी हा परमेश्वर असतो, कधीही लक्षात ठेवायचं. आणि स्वामी म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हा जो स्वामींचा जो मंत्र आहे तो लक्षात ठेवूनच आपण काम करायचं आहे. आणि 31 मार्चसाठी सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, आणि आपण हा जो 31 मार्च आहे, जो हा आपला सण आहे, तो मस्त आणि आनंदात साजरा करा ही स्वामींचरणी प्रार्थना. आणि तुम्हालाही हा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर श्री स्वामी समर्थ, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.